गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले, गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले. देवान दिले दोन डोळे, देवान दिले दोन डोळे, नाही पाहिले रूप सावळे, नाही पाहिले रूप सावळे. गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले, गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले. देवान दिले दोन कान, देवान दिले दोन कान, नाही ऐकिले पोथी पुराण, नाही ऐकिले पोथी पुराण. गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले, गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले. देवान दिले दोन हात, देवान दिले दोन हात, नाही वाजिली टाळी कीर्तनात, नाही वाजिली टाळी कीर्तनात. गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले, गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले. देवान दिले दोन पाये, देवान दिले दोन पाये, यगदा पंढरीसी जावे, यगदा पंढरीसी जावे. गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले, गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले. तुका म्हणी ऐशा बाया, तुका म्हणी आयुष्य वाया, जन्मा येऊनी गेल्या वाया, जन्मा येऊनी गेल्या वाया. गुंतले मी गुंतले, संसाराच्या बंधनात गुंतले. गुंतले मी गुंतले, संसाराच्या बंधनात गुंतले.
बाळ कसे हे, बाळ कसे हे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बाळ कसे हे, बाळ कसे हे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बंदे शाळेला काड्या कुलुपा, उघडून कैसी मी जाऊ हरी रे, उघडून कैसी मी जाऊ. बंदे शाळेला काड्या कुलुपा, उघडून कैसी मी जाऊ हरी रे, उघडून कैसी मी जाऊ. बाळ कसे हे, बाळ कसे हे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बाळ कसे हे, बाळ कसे हे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. अलीकड गंगा पलीकड यमुना, वलांडून कैसी मी जाऊ हरी रे, वलांडून कैसी मी जाऊ. अलीकड गंगा पलीकड यमुना, वलांडून कैसी मी जाऊ हरी रे, वलांडून कैसी मी जाऊ. बाळ कसे हे, बाळ कसे हे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बाळ कसे हे, बाळ कसे हे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. उंच डोंगर उरसीळ माळा, उतरून कैसी मी जाऊ हरी रे, उतरून कैसी मी जाऊ. उंच डोंगर उरसीळ माळा, उतरून कैसी मी जाऊ हरी रे, उतरून कैसी मी जाऊ. बाळ कसे हे, बाळ कसे हे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बाळ कसे हे, बाळ कसे हे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. एका जनार्दनी पूर्ण कृपेने हारीचा शोध कुठे लावू. एका जनार्दनी पूर्ण कृपेने हारीचा शोध कुठे लावू. बाळ कसे हे, बाळ कसे हे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बाळ कसे हे, बाळ कसे हे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ.
माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी हो, आहे भिवरेच्या तीरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी. बाप आणि माझी आई, बाप आणि माझी आई, माझी विठ्ठल रखुमाई हो, माझी विठ्ठल रखुमाई हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी. पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, याची ख्याती काय सांगू हो, याची ख्याती काय सांगू हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी. आहे भीमरेच्या तीरी हो, आहे भिवरेच्या तीरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पाप भंगा हो, करीतसे पाप भंगा हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी. आहे भिवरेच्या तीरी हो, आहे भिवरेच्या तीरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी. एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेराची आठवण हो, करी माहेराची आठवण हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी हो,
माझे माहेर
पंढरी. आहे भिवरेच्या तीरी हो, आहे भिवरेच्या तीरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी.
हे बी पाठ.
घडी घडी जाते माझे जीवन वाया, घडी घडी जाते माझे जीवन वाया, जीवन वाया, सिनली ही काया रे, धाव प्रभुराया. घडी घडी जाते माझे जीवन वाया, घडी घडी जाते माझे जीवन वाया. संसार मृगा जाळा व्यर्थ पसारा, संसार मृगा जाळा व्यर्थ पसारा, आशा स्वतः बाजार सारा, आशा स्वतः बाजार सारा. आशा स्वतः परी मज वाटे माया रे, धाव प्रभुराया. घडी घडी जाते माझे जीवन वाया, घडी घडी जाते माझे जीवन वाया. जीवन वाया सिनली काया रे, धाव प्रभुराया. घडी घडी जाते माझे जीवन वाया. कोण कुणाचे आप्त स्वैरे, स्वार्थासाठी जमती हे सारे. कोण कुणाचे आप्त स्वैरे, स्वार्थासाठी जमती हे सारे. साधलिया स्वार्थ त्यांचा जाती निघोनिया, साधलिया स्वार्थ त्यांचा जाती निघोनिया. धाव प्रभुराया, घडी घडी जाते माझे जीवन वाया, घडी घडी जाते. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. तुम राम रूप में आना, तुम राम रूप में आना. सीता साथ लेके धनुष हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. तुम शिव के रूप में आना, तुम शिव के रूप में आना. गौरी साथ लेके डमरू हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. तुम विष्णु रूप में आना, तुम
विष्णु रूप में आना. लक्ष्मी साथ लेके, चक्र हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. तुम कृष्ण रूप में आना, तुम कृष्ण रूप में आना. राधा साथ लेके, मुरली हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. तुम गणपति रूप में आना, तुम गणपति रूप में आना. रिद्धि साथ लेके, सिद्धि हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. रिद्धि साथ लेके, सिद्धि हाथ लेके चले आना, प्रभु जी चले आना. कभी राम बन के, कभी श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना.